कवितेचं शीर्षक आहे घर घरटं.
हं.
आज कुठल्याही परिस्थितीत बाल्कनीतलं चिमणीचं ते घरटं साफ करायचं ठरवलं.
हं.
आज कुठल्याही परिस्थितीत बाल्कनीतलं चिमणीचं ते घरटं साफ करायचं ठरवलं. स्टुलावरती चढताच एकच किलबिलाट. क्षणभरात काट्या कुटक्या पिसं वाऱ्यावर उडून गेली.
हं.
क्षणभरात काट्या कुटक्या पिसं वाऱ्यावरती दूर उडून गेली. छोटंसं अंड पण पडलं.
आई गं!
फुटलं. चिवचिवाट अखंड चिमणा चिमणी सैरवैर.
हं.
चिवचिवाट अखंड चिमणा चिमणी सैरवैर. काही वर्षानंतर काही वर्षानंतर मी अंधारात एकटाच, डोकं सुन्न झालंय. तोच तोच बाल्कनीतून चिवचिवाट.
हं.
दरवाजा उघडतो, प्रकाशाने डोळे दिपतात. दरवाजा उघडतो आणि प्रकाशाने डोळे दिपतात. तारेवर चिमणा चिमणी त्यांचे वेंधळे डोळे वेध घेतात.
हं.
तारेवर चिमणा चिमणी त्यांचे वेंधळे डोळे वेध घेतात. मग मी शांतपणे काड्या जमवतो, पुन्हा घरटं बांधायचं ठरवतो. मग मी शांतपणे काड्या जमवतो, पुन्हा घरटं बांधायचं ठरवतो. त्यांचं आणि माझंही, त्यांचं आणि माझंही.
वा रे वा! क्या बात!